Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज खूप दिवसातून मी व्हिडिओ बनवत आहे आणि व्हिडिओ खास मी जे लोक फ्रेशर आहेत, नॉन IT background किंवा ज्यांनी करिअर गॅप घेतला आहे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर काय कसं काय होतं माहिती, जे लोक फ्रेशर आहेत त्यांना समजत नाही की आपण ITमध्ये कसं जॉब घ्यायचा किंवा त्यांना माहिती नसतं, कारण घरातले कोणी नसेल त्यांच्या मोठं, तर त्यांना समजत नाही की आपण काय केलं पाहिजे. तर मी विचार केला आपण त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवूया, कारण मला मला तर एक्सपिरियन्स आहे. मी जे सफर केलं आहे, मी ज्या मिस्टेक केल्या आहेत त्या I hope तुम्ही करू नये म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला. तर let start. मी माझं पहिलं इंट्रोडक्शन देते. I am Dhanashri Kadam. I am currently working as a DevOps engineer and I have total 5 years of experience into the IT industry. आणि गाईज, जर तुम्हाला पण डेव्हऑप्समध्ये शिफ्ट करायचं आहे करिअर, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर मग सुरुवात की काय, कुठून सुरुवात करायची? जॉब तुम्हाला जॉब घ्यायचा आहे पण तुम्हाला समजत नाही आहे की आपण कुठून स्टार्ट केलं पाहिजे. तर त्यासाठी पहिला तुम्ही आता तुमचे ग्रॅज्युएशन झालं आहे, तुमच्या मार्क्स वगैरे तुमचे चांगले आले आहेत, बट आता तुम्हाला समजत नाही आहे पुढे काय करायला पाहिजे. तर गाईज, तुम्ही ना पहिला तुमची स्किल्स ओळखा. तुम्ही कोणत्या स्किलमध्ये बेटर आहात. जसं की टेस्टिंग आहे, डेव्हलपमेंट आहे, क्लाउड डेव्हऑप्स आहे, आता ट्रेंडिंग टॉपिक आहे AI. तर ह्याच्यातून तुम्ही एक चूज करा तुम्हाला कशात करायचं आहे करिअर. जर तुमची कोडिंग चांगली नसेल, प्रॉपर नसेल, तर तुम्ही डेव्हलपमेंटकडे जाऊ नका. तुम्ही टेस्टिंग निवडा. तुम्हाला असं वाटत आहे ठीक आहे यार, डेव्हलपमेंट कोडिंग नाही जमत आहे आणि त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लूज होत आहे आणि तुम्हाला वाटत आहे की हां बाबा, आपण ITमध्ये कधी जॉबच नाही करू शकत, तर no, you have better option, go with the testing. तर टेस्टिंगसाठी तुम्हाला काय करायचं आहे? आता टेस्टिंग पण तुम्हाला माहिती नाही आहे टेस्टिंगमध्ये पण कुठून स्टार्ट करायचं, तर तुम्ही एक चांगलं क्लासेस लावा गाईज किंवा ट्रेनिंग करा. ट्रेनिंग्स पण भरपूर आहेत अवेलेबल मार्केटमध्ये, तर तुम्ही तिथून ट्रेनिंग घ्या आणि ट्रेनिंग थ्रू ट्रेनिंग तुम्हाला मिळालं तर तुम्ही चांगलं इंटरव्ह्यूज देईल, तुम्हाला चांगलं समजून जाईल की what is testing, what we have to do in that. आणि मग तुम्ही जॉब इंटरव्ह्यूजला जा आणि मग तुमचे तिथे तुमचे टेक्निकल स्किल्स टेस्टिंगमध्येच तुम्हाला ते क्वेश्चन्स विचारतील आणि तुम्ही ते क्वेश्चन्स घेऊन मग तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅक करू शकता. जर तुम्हाला डेव्हलपमेंट कोडिंग जमत आहे तर तुम्ही ॲज अ डेव्हलपर म्हणून पण तुम्ही जॉब करू शकता ITमध्ये ॲज अ फ्रेशर. किंवा तुम्हाला क्लाउड डेव्हऑप्समध्ये इंटरेस्टेड आहे, तुम्हाला येतं पण ते जमतं, तर तुम्ही क्लाउड ॲज अ डेव्हऑप्स पण शिकू शकता. डेव्हऑप्स खूप वास्ट आहे, त्याच्यामध्ये भरपूर टेक्नॉलॉजी आहे, जसं की डॉकर, जेंकिन्स, कुबरनेटीज, CICD भरपूर काय काय आहे आणि एवढं सगळं तुम्ही ॲज अ फ्रेशर करत आहे, तर तुम्हाला जास्त करायची गरज नाही, कारण ॲज अ फ्रेशर बेसिकच विचारतात. तर तुम्ही ते प्रिपेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे ॲप्टिट्यूड गाईज, तुम्हाला ॲप्टिट्यूड आली पाहिजे ॲज अ फ्रेशर, कारण कोणत्याही इंटरव्ह्यूला पहिलं ॲप्टिट्यूड असते, त्यामुळे ॲप्टिट्यूडची प्रिपरेशन करा. जर तुम्ही आता first year, second year, third year BEमध्ये असेल तर तुम्ही आत्तापासूनच ॲप्टिट्यूडची प्रिपरेशन करा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही BE pass, graduate BEमध्ये असेल आणि प्लेसमेंट येत असेल तुमच्या कंपनीत, तर तुम्हाला इझी जाईल ॲप्टिट्यूड क्रॅक करणं. इंटरव्ह्यूज तुम्हाला हा ॲप्टिट्यूड क्रॅक केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू लगेच मिळून जाईल. माझ्या बाबतीत कसं झालं होतं, मी ही एक मिस्टेक केली होती. मी माझ्या ज्यावेळेस मी इंजिनिअरिंग करत होते त्यावेळेस मी काहीच ॲप्टिट्यूडची प्रिपरेशन केली नाही. I think me last इयरमध्ये चालू केलेली प्रिपरेशन, त्यामुळे मला खूप दिवस लागले ॲप्टिट्यूड समजून घ्यायला, लॉजिकल क्वेश्चन्स समजून घ्यायला, त्याच्यामुळे मला खूप वेळ लागला. आणि नेक्स्ट is की आमच्या वेळेस फेस टू फेस इंटरव्ह्यू असायचे, त्यामुळे फर्स्ट राऊंड ॲप्टिट्यूड असायचे आणि भरपूर लोकं यायचे. 7 लाख, 7 लॅक्स, 8 लॅक्स, 9 लॅक्स असे लोकं यायचे आणि त्यातून फक्त काही ठराविक लोकच ते घेत होते. आणि फर्स्ट राऊंड होता ॲप्टिट्यूड आणि ॲप्टिट्यूडमुळे मी तर बाहेरच जायची, आऊट व्हायची, कारण ॲप्टिट्यूड मला त्यावेळेस येतही नव्हता. आणि ॲप्टिट्यूडमध्ये खूप फास्ट क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात आणि त्यासाठी आपली प्रॅक्टिस पाहिजे. सो प्रॅक्टिस करा गाईज त्याची. आणि नेक्स्ट is की नेक्स्ट इंटरव्ह्यू असतो टेक्निकल इंटरव्ह्यू आणि कधी-कधी फ्रेशरची मास हायरिंग असते, त्यावेळेस टेक्निकल इंटरव्ह्यू घेत नाहीत, पर्सनल इंटरव्ह्यू घेतात. पर्सनल क्वेश्चन्स विचारतात आणि then लगेच सिलेक्टेड. आमच्या वेळेस ॲसेंचरमध्ये तसं झालेलं. म्हणजे बऱ्याच कंपनी तसं करतात, TCS वगैरे. पण आता माहीत नाही मला पॅटर्न काय आहे. तर तुम्ही ॲप्टिट्यूडपासून सुरुवात करा. आणि नेक्स्ट is की आता तुम्हाला डेव्हलपमेंट जमत नाही आहे, तर तुम्ही टेस्टिंग थ्रू जा. टेस्टिंगमध्ये पण टाईप आहेत, मॅन्युअल आहे, ऑटोमेशन आहे. तर तुम्ही फर्स्ट मॅन्युअल करा. मॅन्युअल इझी आहे. मॅन्युअल थ्रू तुम्ही लगेच फर्स्ट इंटरव्ह्यू क्रॅक कराल. त्यानंतर मॅनेजर राऊंड आणि त्यानंतर HR round असतो. आणि तुम्हाला जर माहिती नसेल की बाबा इंटरव्ह्यूसाठी कसं प्रिपेअर करायचं, तर तुम्ही ते मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ त्याचाही बनवेन. आणि गाईज, महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचा रिझ्यूम अपडेट करा. ॲज अ फ्रेशर तुम्हाला माहीत नसेल रिझ्युमे कसं बनवायचं आहे, तर तुम्ही ChatGPTची मदत घ्या. आता भरपूर काही काय आलं आहे. आमच्या वेळेस ChatGPT वगैरे काही नव्हतं, तर आम्ही असंच इकडून तिकडून रिझ्युमे घेऊन बनवायचो. तर आता तुम्हाला खूप छान प्लॅटफॉर्म मिळाला आहे ChatGPT, तर तुम्ही त्याच्या थ्रू रिझ्युमे बनवा. हां, तर जर तुम्हाला प्रोग्रामिंग करायचे असेल तर गाईज, तर तुम्हाला एक कोणती तर प्रोग्रामिंग लँग्वेज आली पाहिजे. प्रोग्रामिंगमध्ये आहे की C, C++, Java आहे, पायथॉन आहे. आणि जर तुम्हाला टेस्टिंग पण करायचं असेल आणि टेस्टिंगमध्ये पण तुम्हाला ऑटोमेशन करायचं असेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक कोणती तर प्रोग्रामिंग स्किल आली पाहिजे, कोडिंग आलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये आहे की तुम्ही either go with a Python or Java. Python is easy compared to Java, so go with the Python. आणि त्यानंतर डेव्हलपमेंटसाठी पण तुम्हाला जास्त वास्ट डीपमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहिती असेल प्रोग्रामिंगच्या तरी that is okay guys. तुम्ही त्या थ्रूही इंटरव्ह्यू क्रॅक करू शकता. कसा द्यायचा, इंटरव्ह्यू टिप्स पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेन. आणि नेक्स्ट is की रिझ्युमे कसा बनवायचा. रिझ्युमेमध्ये रिझ्युमे जास्त लाँग ठेवू नका guys. Max 2 pages, as a fresher 1 page is enough. पण मॅक्स 2 पेजेस, त्याच्यापेक्षा जास्त रिझ्युम बनवू नका, जास्त रिझ्युमे बनवू नका. 3 पेजेस अँड ऑल एवढा रिझ्युमे कोणी बघत नाही आणि आपला रिझ्युमे फक्त 0.7 सेकंदमध्ये स्कॅन होतो. सो त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचा रिझ्यूम बनवा. रिझ्यूममध्ये इम्पॉर्टंट पॉईंट्स ठेवा, जे तुमचे स्किल्स आहेत त्या ठेवा आणि त्याच्यावरतीच तुम्हाला इंटरव्ह्यू क्वेश्चन्स विचारतात. सो तेवढंच जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच रिझ्यूममध्ये ठेवा. आणि महत्त्वाचं एक तुम्ही एक सर्टिफिकेशन करा, जेणेकरून तुमचा रिझ्युमे स्ट्रॉंग होईल. सर्टिफिकेशनमध्ये पण खूप सारे ऑप्शन आहेत. AWS आहे, AWSचं तुम्ही प्रॅक्टिशनलचं सर्टिफिकेशन करा. ते बेसिक आहे, मी केलेलं आहे ते सर्टिफिकेशन, इझी आहे, जास्त काही नाही आहे त्यात. सो ते केलं तरीही तुम्हाला इझी बनून जाईल इंटरव्ह्यूज क्रॅक करण्यासाठी. आणि रिझ्यूममध्ये फर्स्ट हेडरमध्ये तुमचं इंट्रोडक्शन ठेवा, जेणेकरून तुमचं नाव, mobile number, LinkedIn ID, then तुमचे टेक्निकल स्किल्स ठेवा सेकंड पॅराग्राफमध्ये आणि थर्डमध्ये तुमचं प्रोजेक्ट गाईज इम्पॉर्टंट. इथे मी सांगेल की प्रोजेक्ट तुम्ही स्वतः करा, कारण जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्हाला खूप सारं नॉलेज येईल आणि तुम्हाला तुमच्या ज्या वीक पॉईंट आहेत प्रोग्रामिंग ऑर अदर स्किल्समधलं ते समजून जाईल. तुमचं कोडिंग पण अजून बेस्ट होऊन जाईल जर तुम्ही प्रोग्राम स्वतःहून केला, प्रोजेक्ट स्वतःहून केला. मी स्वतःहून केला नव्हता प्रोजेक्ट, त्यामुळे मला काही येत नव्हतं त्या प्रोजेक्टमधला. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस माझे इंटरव्ह्यू चालू होता प्रोजेक्टचा त्यावेळेस मला काही आन्सर्स पण देता आले नाही, because मी स्वतःहून केला नव्हता इंटरव्ह्यू, स्वतःहून केला नव्हता प्रोजेक्ट. तर प्रोजेक्टमध्ये पण बरेच काही काही असतं, फ्रंट एंड, बॅक एंड. तर तुम्ही एक चूज करा तुम्हाला कोणता जायचं आहे, तेही करा. आणि डेव्हलपरसाठी गिटहब पण इम्पॉर्टंट आहे. गिट आणि लिनक्स इझी आहे, तेही तुम्ही कव्हरअप करा. आणि नेक्स्ट is the की रिझ्यूमनंतर लास्ट पॉईंट आहे की तुम्ही तुमचा HSC, SSC marks वगैरे टाकू शकता आणि नंतर डिक्लेरेशन, that's it. एवढंच तुम्हाला रिझ्यूममध्ये ठेवायचं, जास्त मोठा रिझ्युमे बनवू नका. <clears throat> आणि नंतर जॉब अप्लाय करण्यासाठी आपल्याकडे LinkedIn आहे, Naukri.com आहे, इंटर्नशाला आहे. आणि गाईज, अप्लाय करण्यासाठी महत्त्वाची टिप, दररोज तुम्ही अप्लाय करायचं. दररोज जेव्हा तुम्ही अ, अ, झोपेतून उठाल त्यावेळेस पहिला ओपन करायचं नोकरी, Instagram, WhatsApp काही ओपन नाही करायचं आहे. पहिला ओपन करायचं नोकरी आणि अपडेट, रिझ्यूम अपडेट करायचा, नोकरी अपडेट करायची, जेणेकरून तुमचं नाव फर्स्ट लिस्टमध्ये येईल आणि HR तुमच्या रिझ्यूम पाहू शकेल. नंतर इंटरव्ह्यू टिप्स आहेत की तुम्ही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. प्रोजेक्ट तुमचा एक प्रोजेक्ट तुम्हाला एक्सप्लेन करता यायला हवा. तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर ठेवा आणि नेक्स्ट is की तुमचे कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करा. हे महत्त्वाचं आहे गाईज. तुम्ही आत्ताच प्रिपरेशन करत आहे तर तुम्ही डेली थोडं-थोडं तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह करा. डेली तुम्ही इंग्लिशमध्ये बोलत जा, स्वतःशी बोलत जा. एक मिररमध्ये स्वतःशी बोलत जा. एक व्हिडिओ बनवायचा स्वतःचा की हां, ठीक आहे, तुमचा कोणीतरी इंटरव्ह्यू घेता आणि तुम्ही इंटरव्ह्यू देताय आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला अनालाइज करा की त्यानंतर की तुम्ही कुठे चुकताय आणि तुम्हाला काय इम्प्रूव्हमेंट केल्या पाहिजे ते करा. नंतर प्रॅक्टिस करा मॉक इंटरव्ह्यू आणि कोडिंगसाठी बरेचसे ऑप्शन आहेत. हॅकर रँक आहे, गीक्स फॉर गीक आहे. त्यानंतर बरेचसे असे प्लॅटफॉर्म आहेत. तुम्ही तिथूनही कोडिंगची मदत घेऊ शकता. Best option is a ChatGPT. आणि लक्षात ठेवा, डिग्रीपेक्षा स्किल महत्त्वाचे आहे काही. स्किल तुमचे बेटर असतील तर तुम्हाला तुमचे मार्क्स कोणी बघणार नाही आणि डिग्रीपेक्षा स्किल महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्किलवरती फोकस करा, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करा, प्रॅक्टिस करा, कन्सिस्टन्सी ठेवा, तरच तुम्हाला जॉब घ्यायला इझी जाईल. आणि हो, आणि गाईज महत्त्वाचं की इंटरव्ह्यूज खूप सारे द्यावे लागतात ॲज अ फ्रेशर. खूप सारे म्हणजे फर्स्ट इंटरव्ह्यूमध्ये कोणीच क्रॅक नाही करणार इंटरव्ह्यू. लकीली ज्यांचा खूप छान अभ्यास झाला आहे, जे खरंच खूप हुशार आहे पहिल्यापासून, ज्यांना ज्या कोडिंग, टेस्टिंग वगैरे येत असेल तर त्या लोकांचा इंटरव्ह्यू क्रॅक होऊन जाईल. पण जे लोकं न्यू आहे, बिगिनर आहे, ज्यांनी आत्तापासून स्टडी चालू केलं, आत्तापासून ॲप्टिट्यूड करताय, आत्तापासून कोडिंग हळूहळू शिकतायत, तर ठीक आहे, टेक your time. Interviews येणार आहेत, थोड्या फर्स्ट 1-2 फेल होतील, परत तर तुम्हाला इंटरव्ह्यू मिळून जाईल, तुमचं क्रॅक होईल इंटरव्ह्यू. फक्त करत राहा, प्रॅक्टिस करत राहा आणि इंटरव्ह्यू देत राहा. तुम्हाला एक ना एक दिवस सक्सेस नक्की मिळून जाईल. Never give up guys. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अजून तुम्हाला इंटरव्ह्यूबद्दल काही माहिती हवी असेल, जॉब रिलेटेड काहीही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा.